काय करावं बाई, धनी तर सकाळपासून गेल्यात गावामध्ये, अजून त्यांचा तपास नाही. काय करतात कुणास ठाऊक. आपण आपल्या गण्याला तरी बोलून घ्यावं. अरे गणेश, हे बाळा,
आई, मला शाळेला फार उशीर होत आहे, मला जेवण लवकर वाढ बर.
असं म्हणतोस?
हो.
तुला सुद्धा भूक लागली? अरे पण बाबा कधीपासून गावामध्ये गेल्यात, त्यांचा अजून तपास नाही.
आई, माझी थोडे जवळ जवळ माझी परीक्षा आली, माझ्या परीक्षेला फी भरायची, ती बाबांकडून पैसे घे बर का.
पैसे? अरे पाहिलंस का बाबांच्याकडं?
बाबा,
अहो धनी, धनी हे काय केलं तुम्ही? दारू प्याला?
ए, तुझ्या आईला बिस्किट चारलं तुझ्या.
अहो बाबा, शिव्या देऊ नका.
आवाज काढू नकोस, मास आणल्यात बिर्याणी करून दे.
अहो धनी, असं वेड्यासारखं काय बोलताय? अहो पिण्याच्या नशेमध्ये तुम्हाला काय कळतंय का? अहो माशाची कधी बिर्याणी होती का?
माशाची बिर्याणी होत नाही मग मोकळी अंडी तळून दे.
नाही नाही. अहो मोकळी अंडी कशी काय तळायची?
आग चपात्या करू नको, नुसती अंडी तळून दे.
धनी, अहो पण हे काय केलं तुम्ही?
काय केलं केलंही चांगलं केलं, बाजाराचा नंबर आलाय महाराष्ट्रात.
नाही नाही धनी, हे तुम्ही चुकीचं केलं.
हा,
अहो या दारूपासून कुणाचं चांगलं झालं आहे?
कुणाचं चांगलं? बाजाराचं चांगलं झालं.
अहो नाही नाही, कुणीतरी तुम्हाला दारू
ए तू शाळेत जायचं नाही आजपासून.
बाबा, आता थोड्याच दिवसात माझी परीक्षा आली, मला परीक्षेला फी भरायची आहे.
काय फी भरायला कोण घेतोय फी तुझी?
नका मारू. अहो धनी, त्याला कशाला मारता?
नालायक तुझे मान पैसे मागतोय.
अहो ते साती नवसाने आपल्याला देवाने मूल दिलं आहे, त्याला तुम्ही मारता?
आवाज करू नको, तो माझा मुलगा आहे.
नका नका धनी, असं वाईट वागू नका हो.
आवाज करू नको, माझा मुलगा आहे. तुला सांगतोय, ते इकडे दे बोरमाळ दे, कळ्यातली इकडे.
काय दे? अहो पण कशासाठी?
तुला काय करायचंय? चोर सुटल्यात आहे, एखाद्या वेळेस तुझा खून व्हायचा शंभू आहे.
नाही धनी, मी बँकेमध्ये नेऊन ठेवीन, पण मी तुम्हाला देणार नाही.
बँकेमध्ये काय बँक काय तुझी आहे काय?
तसं नाही, जरी तुम्ही
बँकेमध्ये म्या दागिने आणलेले आहेत.
नाही धनी, तुमचं काहीतरी चुकतंय.
हा,
अहो हे माझ्या आई वडिलांनी दिलेले दागिने आहेत.
आई वडिलांनी, तुझ्या आई वडिलाच्या आईचं टरांग तुझ्या.
हो, असं नका बोलू, वाईट बोलू नका.
बघ जास्त
नाही धनी.
पहिला मला उठी मग तुला सांग.
हा बाबा, उठा उठा उठा.
पहिला मला उठी मग तुला सांग. पहिला मला उठी. तू काय समजली माझ्या पुढे जाते काय?
धनी, अहो असं काय करताय? येण्यासारखं काय वागताय? अहो या गावामध्ये तुमचं कितीतरी नाव होतं आणि वाईट व्यसन तुम्हाला दुसऱ्याने लावलं.
आवाज करू नकोस. हा हाय अजून आता डबल नाव होणार आहे, डबल डबल बहादराचं नाव होणार आहे.
नाही धनी, तुम्ही चुकताय कुठे. आता परत दारू पिऊ नका धनी.
दारू पिऊन टाका मग. तू काय मला पैसे पुरवते का?
अहो एकदा,
तुझा आई वडील पैसे पुरवत्यात?
अहो तसं नाही.
हा,
अहो या दारूपासून कुणाचं चांगलं झालंय?
बहादराचं झालंय चांगलं.
नाही, तुमचं काहीतरी चुकतंय. अहो या दारूपासून फार वाईट नाद लागतो.
काढ दागिनं काढ. काय तुझ्या आई वडिलांना दिलं ना, जाळून मारीन राखेल होतून, जाळून मारीन.
नाही
ए गणेश, तू शाळेत जा.
आम्हा नवरा बायकोचं काय बी होऊन तू मध्ये पडायचं नाही.
पर बाबा, माझी परीक्षा जवळ आली, फी भरायची.
मग फी तिकडच भरून शाळा शिक.
बाळा, तुला पैसे मी देते, जा तू शाळेला, तुला उशीर होतो.
अरे शाळा शिकून कुणाचं चांगलं झालंय?
धनी, धनी, माझ्या आई वडिलांनी दिलेले दागिने आहेत, हे तुमचे नाहीत.
हो, कोणाचा आई वडील?
नाही धनी, नाही,
कुणाचा आई वडील? कुणाचा आई वडील?
नका हो धनी,
आई वडील सांगते.
मारू नका.
आई वडिलांनी काय परपंच चालवलाय काय भादराचा? आवाज करू नकोस, बघू ते इकडं. ते बी दे.
पण धनी
नवऱ्याला उरपाट बोलायचं नाही. आज नवरा आहे तू, आवाज करू नको. ह्या घडीला तुझ्या अंगावर राखेल ओतून जाळून मारीन.
नाही, धनी, खरं आहे तुमचं. या दारूपासून कुणाचं चांगलं झालं आहे? या दारूपासून सर्व दुनियाचं वाईट झालं आहे.
आवाज करू नकोस.
कित्येक तरी घरं उद्ध्वस्त झाली, कित्येक तरी आया बहिणी मरण पावल्या, पण या दारूपासून कुणाचंही चांगलं झालं नाही. धनी, धनी, दारू पिऊ नका धनी, नाही,
हे बघ, आवाज करू नको, आवाज करू नकोस. काय समजती आज तू?
नका धनी, धनी, मी तुमच्या पाया पडते.
काल मी देव नाही
देवा, कुणी हा वाईट नाद लावला?
गावात. आवाज करू नकोस. गावात नाही येईपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे.
पण धनी, घरामध्ये काही सुद्धा नाही.
हा, आणि माझे मित्रमंडळ येतील, अंडी तळून ठेव सांगतोय. बघोती बघोती. हात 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 नीट करायचा, हात नीट करायचा, हात नीट करायचा.
नाही धनी, नका ना जाऊ, आता जाऊ नका ना धनी.
बहादरासारखं शिका. हा येतो म्हणलं.
देवा, देवा, काय दिलंस हे माझ्या नशिबात? आई वडिलांनी कित्येक तरी थाटा माटाने माझं लग्न करून दिलं. लग्नाच्या आधी देवासारखा दिसला म्हणून माझ्या आई वडिलांनी त्याला दिलं. या घरामध्ये काही देखील कमी नव्हतं. कितीतरी सुखाने, कितीतरी आनंदाने माझा संसार चालला होता. पण कुणीतरी दृष्टाने माझ्या संसारामध्ये विष कालावलं व विष कालावलं.